तुम्ही असं म्हटलं जातं तुमच्याबद्दल की तुम्ही आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकदम जवळच्यात, एकदम जवळचे, म्हणजे मातोश्रीवरती काही नेत्यांना ॲक्सेस मिळतो त्याच्यातले तुम्ही एकमेव आहात, म्हणजे एक आहात त्याच्यातले. हे कसं होतं? म्हणजे तुम्ही तर बरं.
मी कामाशिवाय मी जात नाही. एक आदित्यजींबरोबर माझा एक संवाद एक विरोधी पक्ष नेत्याने आलं आणि मी तुम्हाला अजून एक किस्सा सांगतो, मी कधी कोणाला सांगितलं नाही की मी त्यांच्यावरती टीका केली होती एकदा.
हं. बरं. हां. बरं.
एकदा पेगवेनच्या या विषयावरती मी टीका केली होती.
हं. हां.
त्याच दिवशी मी माझ्या फॅमिलीबरोबर आणि आदरणीय उद्धव साहेबांनी वहिनी हे सर्व त्यांच्या फॅमिलीवरती एक रेस्टॉरंटमध्ये आम्ही एकमेकांशी भेटलो त्याच दिवशी त्याच दिवशी सेम डे.
टीका केलेल्या दिवशीच. बरं. बरं.
आणि मी जस्ट कर्टसी उद्धव साहेबांना नमस्कार करायला गेलो आणि मग आदित्य उभे राहिले, बोलले आदित्य आज सचिनने तुला चांगलं जोडलं आहे.
बरं. <laughs>
तर ते बोलले नाही, ते त्यांचं काम करतायत विरोधी पक्ष आहे नात्याने.
अच्छा.
आणि मला म्हणे, आणि मी त्या बघितलं की या पोरांमध्ये एवढं स्पोर्टिंग स्पिरिट आहे की मी एवढी जल टीका जे तो एक विषयावरती होती, काय व्यक्ती नव्हती, आणि केल्यानंतर पण तो स्पोर्टिंग स्पिरिट म्हणून ॲक्सेप्ट करायला तयार आहे.
हं. हां. बरं. बरं.
म्हणजे ही जी मॅच्युरिटी मी त्याच्यामध्ये बघितली.
हं.
मग अनेक वेळा आम्ही एकमेकांशी, मी विरोधी पक्षामध्ये असताना पण संवाद करायचो का मी जर काही एक प्रश्न मांडला तर बोला नाही हा सचिनजी असं नाही असं आहे, आपण ह्याच्यावर बसलं पाहिजे, बोलूया आपण.
बरं. हं.
नाही मी बोला नाही असं नाही, हे अशी भूमिका आहे.
बरं. हं.
आणि हा जो संवाद होता त्यामुळे एक आपुलकी निर्माण झाली. अनेक सामाजिक क्षेत्रातल्या कार्यक्रमाला पण मी त्यांना एकमेकांना भेटतो आणि ती दोस्ती वयाचं जरी देखील एवढा गॅप असला तरी देखील ती कायम राहिली. अर्थात ते आज माझे नेते आहेत आणि तो त्यांचा आदर ठेवून त्यांच्यावर मी काम करतोय.
नेते आहेत. हां. हं.
उद्धवजी जे जे जबाबदारी देतात ती मी करतो. तर कोण जवळ आणि लांब हा विषय नसतो. आणि मी शक्यतो कामाशिवाय कधीच मातोश्रीला जात नाही.
बरं.
म्हणजे जो पण साहेबांचा आदेश येत नाही किंवा बोलवत नाही हे नाही, पण आपण रोज जाऊन त्यांना काही काही नसताना कामामध्ये आपण अडे करायचं, बसून राहायचं आणि मग या कानात लागायचं त्या कानात लागायचं, हा माझा स्वभाव नाही.
बोलत नाहीत. हां. अच्छा. ओके. <laughs> ओके. तुम्ही ज्यावेळेला राष्ट्रवादीत सोडा सोडत होता आणि शिवसेनेत येत होतात त्यावेळेला तुम्ही हेच म्हटलं होतं की आदित्य ठाक ठाकरे साहेबांबरोबर बोलणं झालं आणि वगैरे वगैरे. त्यावेळेला तुम्ही एक वाक्य वापरलं होतं की माझ्या हृदयात अजूनही शरद पवार आहेत आणि उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यासारखी ताकद माझ्या अंगात आहे, म्हणून मी शिवसेनेत येऊन राज्यासाठी काम करतोय.
आणि मी ते प्रूफ केलं आणि तुम्ही बघितलं असेल की ही आघाडी ज्यावेळी झाली सर्वात आनंद मला झाला आणि अशक्य आघाडी हे एकत्रित येऊ शकले.
बरं. हं. बरं.
आणि मी यासाठी सांगतो की ज्यावेळी हिंदुत्वाचा खऱ्या अर्थाने जो चेहरा जे लोक एक वेगळ्या दृष्टिकोनातून जे निर्माण करत होते आणि त्यातून हिंदुत्व करत असताना पण दुसऱ्या समाजाबद्दल तिरस्कार न करता सामाजिक बांधिलकी ठेवून जपणार जपण्याचं काम ही जी तरुण पिढी करू पाहत होते.
हं. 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 हां.
आणि आदरणीय बाळासाहेबांच्या कुटुंबातला एक व्यक्ती, ठाकरे कुटुंबातली व्यक्ती सक्रिय राजकारणामध्ये येतोय तर त्याला स्वागत करायचं का विरोध करायचा हा प्रश्न माझ्याकडे होता आणि म्हणून मी त्यांना साथ देण्याची भूमिका घेतली.
हं. बरं. बरं.
पण ते करत असताना कधी पक्ष तोडण्याचं काम केलं नाही.
हं. बरं.
आदरणीय पवारसाहेब हे त्यावेळी पण हृदयात होते, आजही आणि हे मी जाहीर रीतीने त्यावेळी सांगण्याचं धाडस केलं जे दुसरं सांगत नव्हते, कोण सांगायला तयार नव्हता.
बरं. हं.
अर्थात आता तुम्ही बघताय की ज्यांनी घडवलं तेच त्यांना मान्य करायला तयार नाही आहे, पण मी कधी ते केलं नाही.
हां, ते आहे. हं.
आणि एक गोष्ट नक्कीच आहे की उद्धवजींनी पण कधी कधी सांगितलं की नाही सचिन, ते पक्ष तुम्ही फोडून आणा, ते तोडून आणा, आपल्यावर एवढी लोकं का नाही आली.
हां, हां.
त्यावेळी तुम्हाला आश्चर्य वाटेल, सहा जिल्हा प्रमुखांबरोबर मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये चार जिल्हा अध्यक्ष मला त्यावेळी माया मायावर यायला तयार होते, चार सहा नगरसेवक नऊ नगरसेवकपैकी यायला तयार होते.
बरं.
तर अशा गोष्टी होत्या, पण कधी मी त्या भावनेतून काम केलं नाही.
बरं. बरं. म्हणजे आता कशी परिस्थिती आहे? आता पण शरद पवार साहेबांबरोबर बोलणं असतं?
हो, भेट भेट होते.
बरं.
आता तर परवाच्या दिवशी योगायोगाने आदरणीय संजय राऊतजी किंवा आदित्यजी महाविकास आघाडीच्या बैठकीला येणं अभिप्रेत होतं, ते येणार यायचं त्यांचा नियोजित होतं, पण काही कारणास्तव ते येऊ शकले नाही, कारण त्यांचा पूर्वनियोजित दुसरा कार्यक्रम होता.
हं. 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 बरं.
तर मला अगदी साहेबांच्या बाजूला सुप्रियाताईंनी बसवलं, म्हणजे मलाही ऑकवर्ड वाटलं, पण आज त्या काळामध्ये मी साहेबांच्या बाजूला बसायचो आणि आत्ता एवढ्या वर्षानंतर त्यांच्या बाजूला एक पक्षाचा एक प्रमुख किंबहुना उपनेते या नात्याने पक्षाचा प्रतिनिधी म्हणून बसताना बाजूला पण हे वाटतं, म्हणजे एक आनंदाचा क्षण आहे.
वाह! <chuckles> हं. हं.
आणि आणि तीच भूमिका, तेच आदर आणि त्यांच्याबद्दल तेच केलेलं जे त्यांनी काम आहे ते कौतुक करून घेऊन घेऊन जाण्याचं काम करतो.
ओके.